नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध बातम्या आपण नियमित ऐकत असतो, वाचत असतो, पण काही वेळा महत्त्वाच्या बातम्यांमध्येही काही गोष्टी आपल्या विचारातून निसटतात. त्यांचा वेध घेण्याचा, त्यामागील एक वेगळा दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न आम्ही News Danka च्या या नव्या उपक्रमात करत आहोत. मराठा आरक्षण आंदोलन अखेर संपलं. मराठ्यांना त्या आंदोलनातून दिलासा मिळाला असा दावा केला गेलाय. त्या आंदोलनाच्या अखेरच्या दिवशी मनोज जरांगे यांनी आपलं वैर संपलं ही भावना व्यक्त केली. Devendra Fadnavis हे सध्या महाराष्ट्रातील सरकारचं नेतृत्व करत आहेत. त्यांच्या पक्षाचेही ते महाराष्ट्रातील नेते आहेत. त्यांच्याबद्दल जरांगे यांची भाषा आपण ऐकलेली आहे. नेहमीच एकेरीवर येत त्यांनी फडणवीसांवर खालच्या भाषेत टिप्पणी केलेली आहे. त्याचवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर मात्र तशा भाषेचा वापर त्यांनी अजिबात केलेला नाही. त्यामुळे जे काही वैर आहे ते फडणवीस यांच्याशी आहे हे स्पष्ट आहे. आरक्षण आंदोलनानंतर जे काही पदरात पडलं त्यानंतर आपलं वैर संपलं अशी भावना जरांगे यांनी व्यक्त केली, तेव्हा खरोखरच हे वैर संपलं आहे का की पुन्हा ते उफाळून वर येण्याची शक्यता आहे असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात निश्चितच येतो. मुळात Devendra Fadnavis आणि जरांगे यांच्यात वैयक्तिक काही वैर असण्याचा प्रश्नच नाही. दोघेही वेगवेगळ्या प्रांतातील आहेत आणि त्यांच्यात कोणती स्पर्धा नाही. मात्र ज्या पद्धतीने जरांगे हे मराठा आरक्षण आंदोलनाच्या निमित्तानं चर्चेत आले तेव्हापासून त्यांनी फक्त फडणवीसांना लक्ष्य केलेलं आहे. फडणवीस उपमुख्यमंत्री होते तेव्हाही ते जरांगे यांचंच लक्ष होते. फडणवीस हे जरांगेंचे शत्रू नसले तरी लक्ष मात्र तेच राहिलेले आहे. यावरून राजकीय वरदहस्त जरांगे यांच्या मागे असला पाहिजे जो फडणवीसांचा द्वेष करतो हे पुरेसे स्पष्ट झालेले आहे. जरांगे यांच्या मागे शरद पवारांचा पाठिंबा आहे असं म्हटलं तरी शरद पवारांप्रमाणेच अनेक विरोधक आहेत ज्यांना फडणवीस हे सत्तेत नकोत. फडणवीसांनी या आंदोलनादरम्यान आपली प्रतिक्रिया व्यक्त केली होती की काही लोकांच्या दृष्टीने मी सत्तेवर राहू नये हे महत्त्वाचं आहे. हेच खरे तर सगळ्या द्वेषामागील कारण आहे.
काही लोकांना आरक्षण महत्वाचं आहे, काही लोकांना मी सत्तेवर असू नये एवढंच महत्वाचं आहे, तर त्याला काय उत्तर द्यायचं मी?
2019मध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हाही फडणवीसांना सत्तेबाहेर बसवण्यासाठीच हा प्रयोग करण्यात आल्याचं शरद पवारांनी म्हटलं होतं. मात्र त्यानंतरच्या काळात महाविकास आघाडीतील पक्षांची जी धुळधाण उडाली तीही आपण पाहिलेली आहे. अखेर फडणवीस उपमुख्यमंत्री म्हणून आणि आता मुख्यमंत्री म्हणून पुन्हा सत्तेत आले, पण सातत्याने लक्ष मात्र तेच राहिलेले आहे. फडणवीस सत्तेत असणं म्हणजे आपला बाजार उठला हे गणित विरोधक जाणून आहेत. त्यामुळे मराठा आरक्षण आंदोलनाला जेव्हा सुरुवात झाली त्यातून फडणवीसांना टार्गेट करण्यात येत असल्याचं दिसत होतं. मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यापेक्षा फडणवीसांना सत्तेतून हटवणं हाच उद्देश असल्याचं वारंवार जरांगे यांच्या भाषेवरूनही दिसत होतं. आताही त्यांनी आरक्षण द्या नाहीतर सरकार उलथवून टाकीन असा इशारा दिला होता, तो याचाच भाग आहे. पण आता आरक्षण आंदोलन संपल्यावर वैर संपलं असे उद्गार जरांगे यांनी काढले असले तरी त्यात तथ्य वाटत नाही, कारण हे वैयक्तिक रागलोभ नाहीत, तर फडणवीसांना सत्तेपासून दूर ठेवण्याचे प्रयोग सुरू असल्याचा हा एक प्रकार आहे. ते कधीपर्यंत चालेल माहिती नाही. कधी जातीवरून कधी विचारसरणीवरून फडणवीसांना लक्ष्य करणं हे विरोधकांचं अंतिम उद्दिष्ट आहे. कारण फडणवीस हटवले गेले तर आपल्याला रोखू शकेल असा नेता महाराष्ट्रात नाही अशी विरोधकांची धारणा आहे. फडणवीसांविरोधात काम करणारे चेहरे बदलतील, डावपेच बदलतील, नवनवे प्रयोग बदलतील, पण फडणवीस सत्तेत असेपर्यंत वैर इथले संपत नाही असंच म्हणावं लागेल. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे हे सध्या विश्रांती घेत आहेत. 5 दिवस मुंबईत उपोषण केल्यानंतर सध्या ते रुग्णालयात आहेत. त्यावेळी त्यांना एका वाहिनीवरील पत्रकारांनी विचारलं की जरांगे, तुम्ही मराठ्यांना कुणबी ठरवण्यासाठी आंदोलन करत आहात, पण तुम्ही स्वतःचं कुणबी प्रमाणपत्र काढलंय का? त्यावर जरांगे म्हणाले,
असं नाही तर नसन बी, मी म्हणतो मी बघितलं तर मी ध्यान देत नाही, तेच स्वभाव सांगतो मी रोज घरातून उठलो की लगेच कामाला लागतो समाजाच्या. 22 वर्षापासून थोडी समाजात येड लागलेलं आहे मला, त्यामुळे मी मागं पुढं बघत नाही, जे ध्येय धरलं ते कडील लावतो. मी ध्येय धरलेलं आहे, मला महाराष्ट्रातला सगळा मराठा सरसकट कुणबी करायचा.
आता जरांगे यांच्या वक्तव्यावर काय म्हणायचं? जरांगे ज्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी आंदोलन करत आहेत त्यांचं स्वतःचं कुणबी प्रमाणपत्र आहे का? तशा नोंदी आहेत का? त्या नसतील तर मग हा चर्चेचा विषय बनतो. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे गुरुवारी एका वेगळ्या कारणासाठी चर्चेत आले. त्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. त्यात अजित पवार हे एका महिला IPS अधिकाऱ्याला झापत असल्याचं स्पष्ट होतं. सोलापूर जिल्ह्यातील एका गावात मुरुम उत्खननाविरुद्ध कारवाई करण्यासाठी महिला IPS अधिकारी अंजना कृष्णा पोहोचल्या, तेव्हा तेथील शेतकऱ्यांनी अजित पवार यांना फोन लावला. तेव्हा अजित पवारांनी त्या महिला अधिकाऱ्याला फैलावर घेतलं. अजित पवारांनी शेतकऱ्यांच्या नव्हे तर माझ्या फोनवर संपर्क का साधला नाही असा सवाल केला. तेव्हा मी उपमुख्यमंत्री आहे, तुम्ही मला ओळखत नाही का, असं बोलण्याची हिंमत कशी काय दाखवता, असा जाब अजित पवारांनी विचारला. त्यानंतर अजित पवारांनी अंजना कृष्णा यांच्या फोनवर व्हिडिओ कॉल केला, पण यावरून राजकारण तापलं. बेकायदा उत्खनन होत असल्याच्या तक्रारीवरनं ही कारवाई केली जात असताना अजित पवारांनी ती रोखली असाही आरोप झाला.
अजित पवारांनी महिला पोलीस अधिकाऱ्याला दटावलं यासाठी त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी संजय राऊत यांनी केली. प्रत्येक गोष्टीसाठी मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी विरोधकांची नेहमीचीच मागणी असते. त्याप्रमाणे अजित पवारांकडेही मागणी केली गेली. अंजना कृष्णा या केरळच्या आहेत. सध्या त्या प्रशिक्षणार्थी अधिकारी आहेत. त्यामुळे अर्थातच त्यांना अजित पवार हे नेमके कोण हे माहीत नसेल तर त्यात चूक नाही. मात्र अजित पवार यांनी अंजना कृष्णा यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या फोनवर संपर्क साधला. या निमित्ताने अजित पवारांना नरेटिव्ह म्हणजे काय याचा अनुभव आला असेल. हा व्हिडिओ लगेच व्हायरल झाला आणि त्याविरोधात विरोधकांनी अजित पवारांना धारेवर धरायला सुरुवात केली. अजित पवारांचे पुतणे आमदार रोहित पवार यांनी तर याचं खापर महायुतीतील मित्रपक्षांवरच फोडलं. अजित पवार कसे शिस्तप्रिय आहेत, त्यांच्या कामाचा आवाका काय आहे, 35-40 वर्ष त्यांची कार्यपद्धती, स्वभाव कसा आहे हे महाराष्ट्र जाणतो, अशा शब्दात अजित पवारांवर त्यांनी स्तुतीसुमनं सुद्धा उधळली आणि आपण कसे अजित पवारांच्या पाठीशी आहोत हे दाखवलं. त्यातच आपण कसे खऱ्याला खरे मानतो असे म्हणत त्यांनी स्वतःची पाठही थोपटून घेतली. मात्र मित्रपक्षच कसे अजित पवारांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र आम्ही यात आणखी तेल न टाकता खऱ्या प्रश्नांकडे सरकारचं लक्ष वेधत राहू हे बळेबळे सांगायला ते विसरले नाहीत. हा सगळा व्हिडिओ मित्रपक्षातील कुणीतरी केला असा दावा रोहित पवार करत असले तरी तो विरोधकांपैकी कुणी केला नसेल कशावरून या शंकेलाही वाव आहेच. अर्थात अजित पवारांनी याबाबत आपली बाजू स्पष्ट केली आहे. ते म्हणतात, सोलापूर जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांसोबतच्या संवादाच्या संदर्भात काही व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित होत आहेत. मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि ती अधिक बिघडू नये याची काळजी घेण्याचा होता. आपल्या पोलीस दलाबद्दल तसंच धैर्याने आणि प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वोच्च आदर आहे. माझ्यासाठी कायद्याचं राज्य हे सर्वात महत्त्वाचं आहे. मी पारदर्शक प्रशासकीय कारभारासाठी आणि बेकायदेशीर वाळू, माती, खडक उपशासह प्रत्येक बेकायदेशीर कृतीवर कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहे. या सगळ्या प्रकरणात चूक नेमकी कोणाची हे स्पष्ट होईल की नाही माहिती नाही, पण या निमित्ताने राजकारण करण्याची नामी संधी विरोधकांकडे चालून आली. तुम्हाला सगळा व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.